उल्हासनगरची रिंकू पाटील. दुपारचे साधारण साडेतीन चार वाजले होते. त्यावेळी माझे वय अकरा वर्षे होते. माझे पप्पा रिक्षा चालक. आम्ही उल्हासनगर चार नंबरला राहायला होतो. दुपारचा आमचा अभ्यास चालू होता. तितक्यात पप्पा आले आणि दरवाजे बंद करू लागले. तेव्हा आईने विचारणा केली, काय झाले? तेव्हा पप्पा म्हणाले, बाहेर कडकडीत बंद सुरू झालेला आहे, पोरींना बाहेर पाठवू नका आणि शाळेतही पाठवू नको. आणि खरोखरच आजूबाजूचे वातावरण इतके शांत आणि चिडचूप झाले होते की अगदी टाचणी जरी खाली पडली असती तरी तिचा आवाज आला असता. सगळं काही बंद करण्यात आलेलं होतं. असं काय घडलं होतं त्या दिवशी? दहावीचे बोर्डाचे पेपर सुरू होते. तीस तारखेला त्याचा शेवटचा पेपर होता. शेवटचा पेपर असल्यामुळे सगळेच जण आनंदात असतील. आत्ता पेपर संपला की सुट्ट्या, त्यामुळे प्रत्येकाच्या उत्साहाला उधाण आले असेल. उल्हासनगरमधील एका शाळेमध्ये रिंकू पाटील शिकायला होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. त्याच गावातील हरेश पटेल या तरुणाची रिंकूवर नजर पडली आणि तो तिच्या प्रेमात पडला. त्यानं खूप वेळा रिंकूसोबत बोलण्याचा प्रयत्नही केला. आपल्या प्रेमाची तिला जाणीव करून देण्यासाठी तो धडपडत होता. पण रिंकू त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हती. त्याच्या कुठल्याही प्रयत्नाला दाद देत नव्हती. त्यामुळे त्याला भयंकर राग यायचा. त्याचे प्रेम स्वीकारणं तर लांबची गोष्ट, ती त्याच्याशी बोलायला पण तयार नव्हती. मी शाळेचे नाव इथे सांगत नाही. शेवटचा पेपर होता. सगळी मुलं पेपर लिहित होती. अचानक मोठा गलबला झाला. सगळीकडे आरडाओरडीचे आवाज येऊ लागले. हा गोंधळ होण्याचं कारण होतं ते म्हणजे हरेश पटेल. हरेश पटेल आपल्या चार पाच मित्रांसह तेथे आला होता. त्याच्या मित्रांमध्ये काहींच्या हातात धारदार तलवारी होत्या. एका जणांकडे पिस्तूल होतं, तर एकाच्या हातात पेट्रोलने भरलेला कॅन होता. यांनी परीक्षा केंद्रात प्रवेश केला. तेथे दोन पोलीस कॉन्स्टेबल होते. त्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण टोळीने त्यांच्यावर हल्ला केला. शेवटी हरेश पटेल आणि त्याचे मित्र रिंकू पाटील ज्या वर्गात परीक्षा देत होती त्या वर्गात घुसले. इतर विद्यार्थी आणि शिक्षकांना धाक दाखवत त्यांना वर्गातून हाकलून लावलं. साहजिकच सगळेच विद्यार्थी जीव मुठीत घेऊन पळत सुटले. पूर्ण वर्ग रिकामा झाला. फक्त एका मुलीला वर्गातून बाहेर पळून जाता आलं नाही. ती होती रिंकू पाटील. सगळ्यांना बाहेर हकलल्यावरती त्याचे दोन सहकारी दारावरती पहारा देत थांबले. सर्व दारे खिडक्या बंद केल्या गेल्या आणि हरेश पटेलने पेट्रोलचा कॅन रिंकूच्या अंगावरती रिकामा केला. जसा त्यानं तो पेट्रोलचा कॅन तिच्या अंगावरती रिकामा केला तसा तिने किंचाळायला सुरुवात केली. मदतीसाठी आरडाओरड केली. मला वाचवा, मला वाचवा, अशा तिच्या किंकाळ्या पूर्ण परीक्षा केंद्रातून निनादू लागल्या. पण परीक्षा केंद्रावरील एकाची हिंमत झाली नाही की रिंकू पाटीलला वाचवायला जावं.
हरीश पटेलला ते हवं होतं तेच झालं. पेट्रोलचा कॅन रिकामा केल्यानंतर त्याने झटकन गाडी पेटवली आणि रिंकूवर फेकली. लालभडक आगीत होरपळणारी रिंकू हतबल झाली होती. पेटलेल्या अवस्थेत ती मदतीसाठी हाका मारत होती. परीक्षा केंद्रांमध्ये तिचा आवाज घुमत होता. पण एकही जण तिला सोडवायला आला नाही. शाळेशेजारच्या चाळीत या किंकाळ्या जाऊ लागल्या. सगळी चाळ शाळेत जमा झाली. दरवाजा खिडक्यातून आग धुमसत होती. सगळीकडे आगीच्या ज्वाला भडकत होत्या आणि रिंकू मदतीसाठी आर्त करत होती. रिंकू पाटील ओरडत होती, हरेश तू असं का केलंस? तू माझ्या मागे का लागलास? तू असं का केलंस? मध्येच ती मोठ्या मोठ्यानं आवाज देत होती, आई बाबा, आई बाबा. त्या पेट्रोलच्या आगीत काही क्षणातच ती जळून पूर्ण खाक झाली. या सर्व गोंधळात हरेश पटेल मात्र आपल्या सर्व सहकाऱ्यांसह तिथून पसार झाला. ते सर्व गेल्यानंतर काही वेळानं सर्व परीक्षा केंद्र त्या वर्गात जमा झालं. आत्तापर्यंत रिंकूच्या आईवडिलांना ही बातमी दिली गेली होती. आई वडील दोघांनीही जीवाच्या आकांताने शाळेत धडक दिली. पण तोपर्यंत त्यांची लेक रिंकू गेली होती. सर्वत्र गर्दीच गर्दी जमा झाली होती. रिंकूच्या वडिलांनी पोलिसांकडे रिंकूला पाहण्याची विनंती केली, परंतु पोलिसांनी नकार दिला. तेव्हा रिंकूच्या वडिलांनी पोलिसांची कॉलर धरली. त्यांना आपल्या लेकीला पाहायचं होतं. परिस्थिती इतकी बिघडली होती की जमाव पोलिसांना मारण्याच्या बेतात होता. रिंकूच्या आईला तर काय करावे समजत नव्हते. त्यांच्या अंगातला तर सर्व संपूर्ण त्राणच गेलं होतं. त्या पटकन खालीच बसल्या. पोलिसांचं सर्व काम झाल्यानंतर संध्याकाळी साधारण सहा वाजेच्या दरम्यान रिंकूचं प्रेत तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलं. सगळं शहर हळहळत होतं. सर्वच मुलींच्या आईवडिलांनी या गोष्टींचा खूपच धसका घेतला. खरंच त्यावेळी सर्वच ठिकाणी परिस्थिती खूपच गंभीर झाली होती. एकतीस मार्च एकोणीसशे नव्वदचा तो दिवस. जवळपास सगळ्याच पेपरच्या हेडलाईन रिंकू पाटील या नावावर आधारित होत्या. उल्हासनगरमध्ये तीन दिवस कडकडीत बंद पाळण्यात आला होता. सगळीकडे एकदम चिडीचूप वातावरण होतं. उल्हासनगरमध्ये जे घडलं ते माणुसकीला काळीमा फासणारं होतं. निषेध, मोर्चे या सगळ्यांच्या पलीकडे ही घटना झालेली होती. शासनसुद्धा या विकृतीमुळे दबावात आलं होतं आणि न्यायाच्या अपेक्षित लोकांनी सरकारला धारेवर धरलेलं होतं. आता न्यायव्यवस्थेला प्रश्न विचारले जात होते. सरकारला धारेवर धरलं जाऊ लागलं. आरोपींना मृत्यूदंडाच्या शिक्षा सुनावण्यात यावा अशा चर्चा होऊ लागल्या. पुढे पोलिसांनी कसून शोध घ्यायला सुरुवात केली. रिंकूच्या वडिलांनी तत्कालीन मुख्य गृहमंत्री अरुण मेहता, मुख्यमंत्री शरद पवार यांना फोन फिरवले. सरकारी यंत्रणा झटपट कामाला लागली. काही दिवसांनी हरीश पटेलच्या टोळीतील दोन साथीदारांना पोलिसांनी शोधून काढलं. कोर्टाने या दोन्ही नराधमांना फाशीची शिक्षा ठोठावली. पण हरेश पटेल कुठे गायब झाला.
तर हरेश पटेल रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केल्याची बातमी आली. हरेश पटेलने आत्महत्या केल्याने पोलिसांच्या आणि जवळपास सगळ्यांच्या दृष्टीने हे प्रकरण संपल्यात जमा झालं होतं. रिंकूने हरेशला नकार दिल्याने त्याचा स्वाभिमान दुखावला आणि त्याने ते जळीतकांड घडवून आणलं. त्याच्या मुलीचं जळीतकांड आजही अनेक जणांच्या अंगावर शहारे आणतं. या आठवणी जरी झाल्या असल्या तरी हे जळीतकांड विस्मृतीत जाणार नाही, कारण सगळा महाराष्ट्र या घटनेने हादरला होता. कसलाही दोष नसताना जीवानिशी ती गेली. सोळाव्या वर्षी हरेश पटेलच्या रूपाने तिच्या आयुष्यात एकतर्फी प्रेमाचं रूप घेऊन काळ आला आणि तिला जिवंत जाळून जगातून घेऊन गेला. आजही चौतीस वर्षे झाली, पण त्यावेळी जे विद्यार्थी दहावीची परीक्षा देत होते त्यांना ही गोष्ट विसरणे शक्य नसेल. खूपच गंभीर वातावरण त्यावेळी झालेलं होतं. अगदी आपल्या मुलींना सोडण्यासाठी त्यांची आई शाळेत, कॉलेजात जात असत. मी जेथे राहत होते तेथे देखील अगदी खूप महिन्यांपर्यंत वातावरण खूप गंभीर होते. सर्वच जण आपल्या मुलींबद्दल खूपच चिंताग्रस्त झाले होते. खूप ठिकाणी इतर मुलांची बोलणं तर दूरच, त्यांच्याकडे बघणंही आईवडिलांना त्रासदायक वाटू लागलं होतं. मी स्वतः पण ही परिस्थिती अनुभवली, पण हे जे सारं होतं ते फक्त काळजीपोटी होते. जर तुम्हीही त्यावेळी ही परिस्थिती अनुभवली असेल तर नक्कीच कमेंट करा.